सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam YouTube चॅनलवरती. आज मी पहिल्यांदा आयफोन सोडून आमच्या अँड्रॉइडमध्ये व्लॉग शूट करतोय.
ब्लॉग शूट कर,
तसं कारण काही नाही आहे स्पेसिफिक, आज जस्ट एक ट्राय म्हटलं चला करूया, कारण ऐकलंय की याचा कॅमेरा खूप भारी आहे.
जस्ट
प्रमोशन नाही आहे, मी फक्त सांगतोय की म्हणजे आता नवीन मोबाईल घेतला ना तर त्याचा कॅमेरा खूप भारी असं ऐकलं होतं मी. आता आज आपण ट्राय करू आणि जर व्लॉग नक्की आवडला, म्हणजे जर क्वालिटी तुम्हाला जर चांगली वाटली तर नक्की सांगा, मग माझ्या मोबाईलचं नाव सांगेल तुम्हाला कमेंटमध्ये. सो आज आहे Mahashivratri चा दिवस, त्यासोबतच Womens day सुद्धा आहे. आणि ही माझी वुमन इकडे तयार होती. ओ वुमनिया, उमनिया,
डान्स करून दाखवा आता.
वुमन डे आज, तर वुमननी डान्स करून दाखवायचा, मेननी नाही.
हा गप्प बसा.
आता आपण चाललो आहे मंदिरामध्ये. सगळ्यात पहिले आपण दर्शन घेऊन टाकूया महादेवांचं. हो, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलेलं बघा की प्रियासाठी मी एक Gift घेतलं होतं. ॲक्च्युली ते वुमन्स डेच्याच हिशोबाने घेतलं होतं, बट ते तुम्हाला दाखवता आलं नाही त्या दिवशी, कारण आपला व्लॉग ऑलरेडी खूप मोठा झाला होता. आणि आज मी तुम्हाला या व्लॉगमध्ये ते दाखवणार आहे. मी तिच्यासाठी म्हणजे थोडंसं हेल्प होईल तिला या हिशोबाने एक प्रेग्नन्सी पिलो Gift केलं आणि तिला ते खूप आवडलं. तर आता मी तुम्हाला पुढे दाखवतोच. पहिले आपण मंदिरात जाऊन येऊया आणि दर्शन घेऊया भोलेनाथाचं, त्यानंतर मग आपण थोडंसं बाहेर पण जाणार आहे. बघा आमच्या मॅडम पण रेडी झालं आहे, कधीच त्यांना बोलतोय.
पाणी प्यायचं टार्गेट असतं मला रोज एवढं.
एवढं एवढंच येते, दोन लिटर फक्त. दरवेळेस तू याच्यावरून का बरं माझ्यासोबत वाद घालते का?
मी घालते का तुम्ही वाद घालता?
पाणी चार दिवस, चार लिटर तरी कमीत कमी प्यायचं आहे. चार दिवस कुठून आला?
गप्पा बसा, दिवसभर मी बाथरूम मध्येच बसते मग जाऊन.
खिडकी नाही लावली ते. हो ते चालेल, खिडकीला. अरे ती नाही, बाहेरची तर लाव पहिले. ओ मॅडम, मला इथून दिसती ओपन आहे, बघ एकदा.
बाहेरची लावलेली ना हो, कस काय ओपन आहे? ती नाही लावत मग मी जा पाल असते तिकडे.
अरे बघ ना एकदा, एकदा बघ. अरे बापरे, पाल बिल काय नाही इथून नाही का,
नाही हो प्रीतू, तुम्हाला कळतं का मला एवढं ताकद लावायला लावतो तुम्ही?
ताकद नाहीच लागत त्याला. अरे अरे ती लाव ना बाहेरची. अगं बाहेरची, बापरे
नाही लागत, नाही लागत, जा.
जाम डेंजर पोरगी. काय करायचं होतं फक्त हे बघा, एका बोटाचं काय बघितलं ना किती, म्हणजे एका बोटाचं ताकद लावायची फक्त, ताकद पण नाही, फक्त लोटायचं होतं तरी तिला असं जीवावर आलंय. खतरनाक आहे एकदम. खोटं वाटेल हे बघा, खोटं वाटेल, मी माझा फोन चार्जिंगला लावलेला आहे, आता तो पण घेतो मी सोबत.
हे बघा, हे प्रियासाठी मी Gift घेतलेलं. तुम्ही मागच्या व्लॉगला बघितलं असेल, पण मला नेमकं दाखवता आलं नाही कारण मागचा व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला होता. तिला आहे ना बेडची खूप म्हणजे गरज होती. ती खूप पिलोज वगैरे यूज करते ना. तिला कसं आपल्या बेडची सवय झालेली आहे, सो मग तिला थोडंसं कम्फर्टेबल होण्यासाठी ते बघा इथे असे पिलो घेऊन झोपते ना, तर मग तिकडे मम्मीकडे इतके पिलो नाही आहे तिला भेटत, म्हणजे ते त्यांचे सोफेचे आहे ना, त्यामुळे तुझ्यासाठी मी हे घेतलंय
काय ते
प्रेग्नन्सी पिलो.
बरं झालं घेतलं, मला खरंच खूप
बापरे, मग डोक्यावर का बरं आणून घेतलं?
<laughs> असंच.
हे
हे बघा, इथे दोन, इकडनं एक, कमरेच्या मागे एक, पायाखाली एक आणि पोटाच्या साईडला एक, एवढ्या पिलो चार पाच घेऊन झोपावं लागायचं आणि त्याच्यामध्ये पिलोना सर्व जागा जायची.
हा ना, मला जागाच नव्हती राहत झोपायला.
मला
आता हा पिलो ओपन कर बरं, धर.
काय आहे, कोणता कलर आहे, कसं आहे?
आवडला तर ठीक आहे. काय हा थोडं खा, हा घे काप.
असंच फाडू ना?
माझं असं मत आहे, ती गोणी कामात येईल ना आपल्याला तर.
सिंगलच सिंगल लाईन कापते मग काय, सिंगल डबल कापल्यासारखंच आहे ना.
हा असं, हा ठीक आहे, बघ तुला जसं वाटेल तसं कर कट. इथे मस्त तिने लगेच बेड आवरून ठेवला की हा तिचा जो पिलो आहे तो तिथं बसला पाहिजे. लय उत्सुकता राहते बाईला कसले पण, काय का.
हम्म. पण ते वॉश करता येईल का प्रीतू?
आता मी मी पहिले वापरले असते तर मी सांगितले असते तुला.
तसं नाही म्हणत आहे आता ते.
बघू ना आता मटेरियल काय कसं आहे ते.
वा, माझा फेवरेट कलर आहे बेबी पिंक कलर.
<laughs>
हे कसं हे कसं धुवून वापरलेलं बरं ना, कंपनीमधून येतं वगैरे काय कसं असतं काय नाही.
हम्म नाही दोनच वापरू आता, फक्त एक ट्रायल घे ना असं.
मग धुवून वापरते कधी सुकेल ते.
व्हेरी गुड, उचल,
पण प्रीतू, हे ग जागा खूप व्यापून धरली आहे.
शाबास.
हा
म्हणजे असं आहे मला जागा नाहीच राहणार, तसंही नाही राहणार आहे ना.
हम्म हम्म. <laughs> नाही, आपला बेड मोठा आहे तसा.
आल्या आल्या लगेच इकडे आल्या.
बापरे, ते बघू झोपून. <laughs> अय्या प्रीतू, हे कमरे खाली, डोके खाली आलं माझ्या.
डोक्याखाली उशी तुझ्या,
नाही, पाठी खाली आलं नाही पण.
मग ते तिथं कसं झोपायचं हे बघावं लागेल तुला पहिले. त्याच्यावर पाठीवर नसतं झोपायचं ते, त्याच्यावर डोकं ठेवायचंय.
नाही नाही, हे उशाला घ्यायचं असं असं असं.
हा
हा, आता बरं वाटलं बघा.
आता बरं वाटलं का?
हम्म, हे बघा असं. हे थोडं जवळ पाहिजे. हा, कमरेला सपोर्ट.
ओके का आता एकदम येत वाटतं आराम, म्हणजे उशीचे काय हे नाही ना.
ओके.
हे बघा, सो हिला आम्ही हा प्रेग्नन्सी पिलो पण घेतला, प्रेग्नन्सी पिलो.
ऍक्च्युली मला वाटतं याचं डोकं इकडनं पाहिजे असं.
कर बरं एकदा.
पण जागा खूप व्यापून घेते ना प्रीतू, जागा व्यापून घेते ना खूप.
काय काय हम्म ए काय केलं तू?
<laughs> कितीला घेतलं हे तुम्ही?
हे काहीतरी थाउजंड रुपीजला आहे, बाराशे का तेराशेला.
असं असेल बघा हे. असं असं हम्म.
हा बरोबर.
<laughs> पण अशी पायावरतीच ठेवू मी.
खुश का आता? नाही, एक खाली ठेवायचा असतो, एक हा पाय खाली ठेव.
कुठं खाली? याच्या खालून?
हा टाक ना एकदा पाय तर टाक.
<laughs> काय प्रीत्या
हा आणि हा वरतून येईल. कर तू, तुला जसं सांगतो तसं सगळं मलाच शिकवायला लावती.
असं.
हा बघ बरं आता आहे का कम्फर्टेबल?
हा
हा मग असंच झोपायचं, डाव्या साईडला झोपावं लागतं ना, मग ते तो तसा तिकडं करावं लागेल.
हीच डावी साईड आहे.
हा बरोबर बरोबर. मग कसं वाटतं आता?
आता बरं, आता असं पण झोपू शकते मी.
हा बराबर, म्हणजे तुझ्या पोटावर प्रेशर नाही येणार आता आणि उलटी नाही झोपणार मेन म्हणजे.
हा राईट. एक तर मला पालथं झोपायची खूप सवय, झोपेमध्ये मी कधी कधी पूर्ण अशी होऊन जाते ना, आणि मला कधी कधी कळत नाही झोपेत, त्याच्यामुळे टेन्शन होतं.
हम्म
म्हणून मी एवढे चार, इकडनं चार पिलो, इकडनं चार दोन पिलो, इकडनं दोन पिलो, पायाखाली एक, आणि
म्हणजे माझा पिलो सुद्धा मला भेटत नाही, त्याच्यामुळे मी हे घेतलं हिला.
हा एवढे पिलो.
आता ते एकदा धुवून टाक.
चला हे धुतलं तर कसं होईल प्रीतू वॉश?
हा पण ते खराब होऊन जाईल प्रिया, मला असं वाटतंय.
हा ना, कापूस असेल ना त्यात.
हम्म नको जाऊ दे, काही धुवू नको, काही नाही.
ठीक आहे चला.
चलो
बोलताय की खरंच कम्फर्टेबल आहे का तुम्हाला? कम्फर्टेबल वाटतंय का?
मग हे बाय ना
तुम्ही तुम्हालाच राहू द्या आता. शी घाणेरडे, एवढं मोठं पोट वाढलं, जिमला जा.
<laughs> अगं अगं मी बघतोय,
तुम्हाला कम्फर्टेबल आहे ना? राहू दे तो, राहू दे तुम्हाला मग.
एकदम भारी आहे ग हे. बापरे, मला म्हणजे काय खेळायची वस्तू आहे कधी? हा हे कसं सांगितलं तुला? अरे हे असं ना, हे बघ.
हा
हा एकदम भारी प्रिया, लय भारी झोपी लाग.
आता तुम्हाला राहू दे, चला तुम्हाला एक मागवा नाही तर.
<laughs> खरं सांगत, तुझी तुझी डिलिव्हरी झाल्यानंतर मी हे वापरायला.
हा बरोबर, यूज झाला पाहिजे त्याचा.
चला लय भारी वाटलं काहीतरी असं असे.
आणि त्याला घेऊन पण बसू शकतो प्रीतू आपण.
हा टी टेबल सारखं ना बसून.
नाही हे बघ. असंच काहीतरी आहे ते, असं करून मागे बसायचं, असं बघा, असं.
नाही तुला बघावं लागेल ते पहिले कुठं युट्यूबवर एखादा व्हिडिओ.
थांबा ना, थांबा ना, मी सांगते ना. हे बघा, हे बॅक सपोर्ट झालं ना.
हम्म हो बरोबर.
थोडी पुढे. हां बस, अशी टेकून दाखव ना, टेक फक्त. हम्म.
हा बघा,
भारी एकदम मस्त.
चला.
पिहू मॅडम संध्याकाळचा दिवा लावत आहे आता. मस्त आहे, अंधारात पण क्वालिटी छान येते बरं का गं.
हो का?
हम्म, बघू आता अपलोड केल्यानंतर. ॲक्च्युली ते एडिटिंगमध्ये नंतर गोंधळ होतो खूप.
बॉटल
कसली बॉटल? अरे पाण्याची घे जा.
मंदिरात जायचंय ना, चालेल.
पाणी लागतं ना मंदिरात जायचं तर, त्यामुळे पाणी घ्यायला गेले होते प्रिया.
बर्गर नाही भेटणार.
इकडे बर्गर नाही ना बाई तुमच्या बोईसरमध्ये काहीच.
भेटत असेल पण ते किंगचं नसेल, जम्बो किंग
ते साधे साधे बर्गर कोणी दुकान टाकून बसले बर्गर घ्यायला.
ते नाही आवडत मला.
मग तेच सांगतो, आमच्या नाशिकला बघ किती सारे बर्गरचे दुकान आहे.
बरं चला नाश्ता घेऊन खायला.
बापरे. चल मग बस गाडीत, चल चल लगेच बस गाडीत.
आता मागवून घ्या.
हे बघा आलोय आम्ही इकडे आता, आरती चालू आहे.
मंदिरात आरती चालू आहे,
आमचं नशीब चांगलं आहे आज, आता गर्दी पण कमी भेटली आणि आरती पण अटेंड करता येईल. सो चलो.
चला.
टाकू
हे बघा आमच्या इकडे किती जत्रा भरली, फुल जत्रा आहे.
लोकांनी पाहिजे पेट्रोल पंपवर. आता बर्गर खायचे प्रियाला, म्हणून आता हॉटेलमध्ये चाललोय का बोलली अगोदर ती बोलली कुठेतरी चला बर्गर खायला. आता एक दुकान दिसलंय, म्हणजे एक हॉटेल दिसलंय आता. सो
ते कोणच बसत नाही तुम्हाला, खूप खालती.
कुठं?
इकडे बस.
हे बघा आलंय आमचे बर्गर. माझं आहे सिंगल मॅक, म्हणजे एकच आलू टिक्की भेटते यामध्ये, आज व्हेज आहे ना त्यामुळे. आणि हिचं डबल मॅक, हिचं डबल
याच्यात दोन डबल <laughs> पण डबल आहे ना. मी
बरोबर, एक बाळासाठी आणि एक तुझ्यासाठी.
खूप दिवसांनी खाल्लं नाही बर्गर, आजच खाऊन बघते का ट्राय करते.
येस. कसं आहे सांग टेस्ट.
खाऊन बघते, थांबा, गरम गरम असेल.
ठीक आहे, म्हणजे बर्गर पण आपलं जे बर्गर किंगचं जे असतं ना तसं नाही.
हम्म. तर माझं पण ट्राय करते.
मग तुमचं कसं लागतं?
ते म्हणा हम्म सेमच आहे का? टेस्टी माझं?
हम्म.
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 नको तुला, नको, तू खा.
खा ना.
बरं दे. हम्म. तुला नाही एवढं खास.
तुमचं छान आहे.
तुझ्या इथं हळद लागते जास्ती. आता आम्ही घरी आणि हे बघा काय काय आणलं. काही जास्ती नाही आणलं, माझा एक ड्रॉप संपला होता ते घेतलं. त्यानंतर हे बदाम ऑइल घेतलं. प्रियाचे पापड पण संपले होते, प्रियाला खूप आवडतात ना जेवणामध्ये, त्यामुळे हे पापड पण घेतले.
केसर.
केसर घेतलं. केसर खायचं की नाही ते डाऊट आहे, एकदा विचारावं लागेल यार.
थ्री मंथ्स अगोदर नाही खायचं, नंतर खाऊ शकतो.
नक्की ना? ठीक आहे मग खाय बाबा, कारण मला तर वाटतं नाही खात ना.
हो, दुधामध्ये थोडं थोडं.
जिरा घेतला आणि अजून काहीतरी आणलं का?
जर प्रोटीन.
आणि आहे ना तिचा तिचा मेन प्रोटीन संपला म्हणून हा टेम्पररी आणला दोन तीन दिवसासाठी. सो कारण कसं गॅप नको पडायला म्हणून.
ऑर्डरला टाइम लागणार आहे माझ्या म्हणून.
हां, पंधरा मार्चला येणार आहे, त्यामुळे म्हटलं एवढं तीन चार दिवस काय करशील. सो एक टेम्पररी घेऊन आलो.
हम्म. आता मोठा डब्बा मागवला ना तुम्ही?
तेवढंच एक किलोच असतात, मोठं नाही येत ना. मग तो ऐक ना, काय करायचं, संपायच्या दहा दिवस अगोदरच समजेल ना तुला, तर मग तेव्हा मागवून घ्यायचा.
संपण्या अगोदरच. हम्म. चालेल.